आवाज मराठवाड्याचा, स्पंदन जनतेच्या मनाचा. आपली बातमी आपला हक्क सांगणार हेच तुमचं. आपला मराठवाडा न्यूज.
गंगापूर तालुक्यातील परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे स्वप्न अक्षरशः वाहून गेली आहेत. कापूस, सोयाबीन, मका, तूर कष्टानं उभं केलेलं पीक डोळ्यासमोर बुडताना पाहून शेतकरी हवालदिल झाले आहेत. कर्जाचं ओझं वाढलं, संसाराचा गाडा थांबला आणि शेतकरी अंधारात उभा राहिला. या कठीण प्रसंगी शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभे आहे, असा दिलासा आमदार प्रशांत बंब यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक अश्रू आम्हाला जाणवतो, त्यांचा घाम वाया जाऊ देणार नाही, अशा शब्दात त्यांनी अन्नदात्याला धीर दिला आहे. प्रशासनाशी सातत्याने संपर्क साधून तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शासन स्तरावर मदतीची कार्यवाही सुरू असून शेतकऱ्यांच्या घराघरात दिलासा पोहोचवण्याचा निर्धार आमदार प्रशांत बंब यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी अन्नदाता आहे, तो सुखी राहिला तरच गाव, तालुका आणि राज्य सुखी राहील आणि म्हणूनच या संकटाच्या काळात शेतकरी एकटा नाही, सरकार आणि जनतेचा विश्वास त्यांच्या सोबत उभा आहे.
गवळी शहर असो, सिद्धनाथ वडगाव असो किंवा सिल्लेगाव असो, या परिस्थिती या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पण त्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी आतापर्यंत सुद्धा मंडळ अधिकारी म्हणा की तलाठी गेलेले नाही आहे. याकडे आपण कसं बघतो?
बघा, तुम्ही थोडं प्रॅक्टिकल समजून घ्या. एक तलाठी मंडल अधिकारी म्हणजे 5-6 तलाठ्यांमागे एक मंडल अधिकारी, बरोबर आहे? तुम्हीच सांगा, 8 दिवसापासून 8 घंटे तरी पाऊस नाही असं कधी स्थिती आहे का? अशी स्थिती नाही. दुसरं असं, इतक्या मोठ्या एरियाला जायला वेळ लागतो. तिसरं असं, प्रत्येक ठिकाणी जायलाच पाहिजे असं नाहीये. तहसीलदार स्वतः ड्रोन, जसं मी पत्र दिलं किंवा नजर पंचनामा आम्ही त्याला म्हणतो, नजरेनं बघितलं की हो सगळं 100% नुकसान झालेलं आहे, असाही एक पंचनामा असतो. म्हणून पंचनामा होणार नाही अशी गोष्ट माझ्या मतदारसंघात घडणार नाही. पंचनामा झाला नाही म्हणून कुणाला नुकसान भरपाई झाली नाही असं माझ्या मतदारसंघामध्ये घडणार नाही.
बरं, आपण ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी काही शासनाला किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांना सांगणार?
बघा, याच्या बाबतीमध्ये ओला दुष्काळ म्हणजे जाहीर करताना केंद्र सरकारचे पण आपल्याला सगळे नियम पाळावे लागतात. शासनाने सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केंद्राला कळवून त्या टीम्स वगैरे जे काही पाचारण करत असतात त्या बघण्यासाठीच्या वगैरे त्या पण सांगितलेल्या आहेत. NDRF असेल किंवा इतर टीम्स असतील त्या सगळ्या बघतील आणि मला नाही वाटत काही प्रॉब्लेम येईल म्हणून ओला दुष्काळ किंवा ओला दुष्काळाच्या ज्या मदती दिल्या पाहिजे ते शासन नक्की देईल.
आता दिवाळी दसरा तोंडावर आहे आणि अशा वेळेस तोंडाशी आलेला घास हा सगळा हिरावून गेलेला आहे. तर तुमच्या भागातील शेतकऱ्यांना आपण काय आव्हान कराल?
माझ्या माहितीप्रमाणे दिवाळीच्या अगोदर त्यांना जे काही डिक्लेरेशन होईल त्याच्यातला एक हप्ता का होत नाही ते देण्याचा मानस शासनाचा आहे असं मी समजतोय. मी जेव्हा जातोय बघतोय म्हणून एक्झॅक्ट माझ्याकडे माहिती नाही, परंतु ही गोष्ट शासनालाही कळालेली आहे की दिवाळी समोर आहे, त्याकरता योग्य मदत शासन नक्की करणार आहे.
बरं, आपल्या भागात अतिवृष्टी झालेली आहे, त्याचा काही आपण आढावा घेतलेला आहे का सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून?
मी दररोज SDM, आमचे कृषी अधिकारी, आमचे तहसीलदार या सगळ्यांशी माझी चर्चा चालू असते की काय प्रमाणामध्ये होऊ लागलं, कोणत्या नवीन टाईपचे होऊ लागलं. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की मात्याची पण हे झालेली आहे, म्हणजे ज्या जमिनीमध्ये ज्या पद्धतीचं आपल्याला माती पाहिजे ती माती पण वाहून जाऊ लागलेली आहे. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नुकसान होते. माझा रोजचं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे.
अंदाज किती झाला, काय सांगितलं का त्यांनी किंवा इतक्या हेक्टरी नुकसान झाले काही?
जवळपास 100% झालं, जवळपास 100% झालं. थोडंफार काही झालं असेल, ऊस वगैरे क्षेत्र थोडेफार वाचले असतील असा अंदाज आहे. बाकीचे सगळे क्षेत्र म्हणजे कापूस आणि मका जवळपास गेल्याच जमा आहे. काही काही ठिकाणी जरी येलो म्हणजे पिवळे मका दिसत असतील तरी काही ठिकाणचे म्हणजे आता ते झोडणीवर आलेले आहेत, काही मका वगैरे आहेत, ठीक आहे, बघितलं जाईल. पण ती काय आता ते काही शेतकऱ्यांना परवडण्यासारखं आहे असं नाही, त्यातलं सगळं काढून वगैरे काही करणार परवडण्यासारखं असं काही नाही.
सरसकट नुकसान भरपाईची मागणी करणार?
100% सरसकट नुकसान भरपाईची मागणी नाही. मला वाटतं शासनाची मानसिकता तरी राहणार आहे. आता तुम्ही बघितलं मराठवाड्यामध्ये खास करून लातूर, बीड, नांदेड, संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये इतकी वृष्टी झालेली आहे की सरसकटच त्यांना द्यावा लागणार.